जर तुमच्या आंब्याच्या बागेत दरवर्षी अपेक्षेप्रमाणे फळे लागत नसतील किंवा एकसारखे उत्पादन मिळत नसेल, तर कल्टारचा वापर केल्यानंतर चांगला मोहर लागून आंब्याच्या उत्पादनामध्ये चांगली वाढ होईल. कल्टारच्या वापराचे चार प्रमुख फायदे आहेत. 1. वेळेच्या आधी मोहर लागणे. 2. फुलांच्या संख्येत वाढ. 3. एकाच वेळी फुलं लागल्याने उत्पादनात वाढ. 4. बाजारात लवकर आंबे उपलब्ध झाल्याने जास्तीचा नफा. कल्टारचा वापर कसा करावा? कल्टारचा वापर दुपारी 12 वाजेच्या सुमारास झाडाची जिथपर्यंत सावली पडते त्यानुसार करावा. सावलीचे शेवटचे टोक निश्चित करून तिथे चर घ्यावा. चराची खोली 5 ते 6 इंच खोल असावी व 3 ते 4 इंच रुंदी असावी. 10 ते 12 लिटर पाण्याचे मिश्रण तयार करून व त्यामध्ये कल्टारचे योग्य प्रमाण घेऊन चरामध्ये एक समान ओतावे व त्यानंतर तो चर मातीने झाकून घ्यावा. जर कल्टारचा वापर केल्यानंतर पाऊस नाही आला तर 5 ते 7 दिवसांनी त्या चरावरती पाणी सिंचित करून घ्यावे. कल्टारचे योग्य प्रमाण 4 मिलीलीटर कल्टार प्रति 1 मीटर व्यासासाठी वापर करावा. उदाहरणार्थ, जर झाडाच्या सावलीची लांबी 4 मीटर असेल तर 16 मिलीलीटर प्रति झाड या प्रमाणात कल्टारचा वापर करावा. याचप्रमाणे व्यास जेवढा मोठा तेवढे जास्त कल्टारचे प्रमाण घेऊन वापर करावा.